नमस्कार. येणाऱ्या दोन तारखेला म्हणजे उद्या नगरपालिकेचं वोटिंग आहे आणि आपल्या सर्वांसमोर आपल्या सर्वांचे आदरणीय काकाजी नंदकिशोर मुंदडा हे नगराध्यक्ष पदासाठी उभे आहेत. गेल्या चार वर्षामध्ये अनेक विकास कामं आपण ह्या शहरामध्ये काकाजींच्या माध्यमातून व आमदार म्हणून माझ्या माध्यमातून आपण गावामध्ये केलेले आहे. आपण दोनशे कोटीचे रस्ते इकडे केलेले आहेत. दोनशे सहा कोटीची पाणीपुरवठ्याची योजना आपण आणलेली आहे. आपण दे योगेश्वरी देवी मंदिरासाठी निधी आणलेला आहे. दोन को दोन गार्डन आपण वीस वीस कोटीचे आपल्या मतदारसंघ आपल्या अंबाजोगाईमध्ये आणलेले आहेत. मुकुंदराज व्हॅलीमध्ये आपण फंड दिलेला आहे. खोलेश्वर मंदिरासाठी आपण फंड दिलेला आहे. आपण मौलाना पहाडचा रस्ता व तिकडची वरती सभागृह हे सुद्धा आपण केलेलं आहे. आपल्या शहरामध्ये अनेक छोटे छोटे रस्तेसुद्धा, अनेक सभागृह, अनेक गोष्टी आपण विकास माध्यमातून ह्या चार वर्षामध्ये केलेल्या आहे, ज्याच्याने आपल्याला अंबाजोगाई शहराचा विकास आता दिसत आहे. बसस्टँडसुद्धा एकदम चांगलं आपण केलेलं आहे. ह्याच्या पुढे काम खूप करायचं आहे. म्हणून आपल्या सर्वांना मी आज आवाहन करते की अंबाजोगाई नगरपालिका ह्याच्यामध्ये आम्हाला संधी द्या. म्हणजे आपले राहिलेले जे प्रश्न असतील, म्हणजे नालीचे विषय, घंटागाडीचे विषय, आपल्या इलेक्ट्रि एम एस सी बीचे सुद्धा विषय जे असतील, लाईटचे विषय असतील, पाण्याचे असतील, हे सर्वांमध्ये आम्हाला चांगल्या पद्धतीने जसं आमदार म्हणून आम्ही शहरामध्ये विकास केलेला आहे तसं नगरपालिकेत सुद्धा एकदम सुंदर काम आपण सर्व आपल्याला करून दाखवू. म्हणून आपल्याला विनंती करते की दोन तारखेला अंबाजोगाई शहर परिवर्तन जन विकास आघाडी म्हणून आदरणीय काकाजींना नगराध्यक्षपदासाठी व आपले सर्व पॅनल जे नगर सेवक सेविकांसाठी उभे आहेत, आपण सर्व पॅनलला मतदान करावं. आमचं चिन्ह आहे छत्री आणि उद्याचा दिवस आहे दोन डिसेंबर. आपण नक्कीच आपलं मतदान करून आपला मतदान रूपी आशीर्वाद काकाजींना आणि सर्व उमेदवारांना आपण द्यावा ही नम्र विनंती करते. धन्यवाद.
जिद है इतिहास बदलने की, जिद है इतिहास बदलने की, जिद है इतिहास।
अंबाजोगाईकरांनो, यंदा आपल्या हक्काचा माणूस नगराध्यक्ष म्हणून निवडून द्यायचा आहे, जो आजवर आपल्यासाठी कायम उभा राहिलाय. आपण ज्याला कसल्याही अडीअडचणीत रात्री बेरात्री फोन करू शकतो. अंबाजोगाईकरांनो, वेळ आली आहे आजवर आपल्यासाठी उभे असलेल्या काकाजींसाठी उभे राहण्याची. अंबाजोगाईत फक्त काकाजीच.
है इतिहास बदलने की, जिद है इतिहास बदलने की.